नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. तुम्हाला आपल्या चॅनलवर नेहमीच ट्रू आणि ऑथेंटिक माहितीच मिळेल. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर Aspirant Time या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बघा विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा न्यायालय भरती 2023 बाबत आपण अपडेट बघणार आहोत. त्यापूर्वी बघा, मुंबई उच्च न्यायालय शिपाई त्यांनी पात्र उमेदवारांची यादी प्रसिद्ध केलेली आहे. मुंबई उच्च न्यायालय याच्या लेखी परीक्षासाठी जे विद्यार्थी पात्र झालेले आहेत त्यांची यादी त्यांनी प्रसिद्ध केलेली आहे. उच्च न्यायालय मुंबई मुख्यालय मुंबई यांच्या आस्थापनेवरील शिपाई हमाल पदाकरिता लेखी परीक्षासाठी पात्र परीक्षा शुल्क भरावयाच्या अधीन असलेल्या उमेदवारांची यादी. तुम्ही जर ही लिस्ट चेक केली नसेल तर चेक करा. त्यांनी बघा 3888 विद्यार्थी सिलेक्ट केलेले आहेत. वरील नमूद उमेदवारांना कळविण्यात येते की शिपाई हमाल पदाची जाहिरात दिनांक 21 मार्च 2023 मधील खंड ड 4 नुसार परीक्षा शुल्क 125 रुपये भरण्याचा दिनांक मुंबई उच्च न्यायालयाच्या अधिकृत संकेतस्थळावर प्रसिद्ध केला जाईल. तुम्ही जर ही लिस्ट चेक केली नसेल तर चेक करा. आणि बघा विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा न्यायालय भरती 2023 याची जी सेकंड response sheet आहे म्हणजे अंतिम उत्तर तालिका ही सोमवारनंतर येण्याची शक्यता आहे. response sheet आल्यानंतर तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून कळवण्यात येईल. आणि response sheet बघण्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. response sheet आल्यानंतर त्या लिंकवरून तुम्ही तुमची response sheet चेक करू शकता. आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर अशाच नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून navin update तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा. धन्यवाद.